श्री स्वामी समर्थ. अमृताच्या पवित्र आणि निर्मळ धारेसारखे ज्याचे मन शुद्ध स्वरूपात अंतःकरण व्यापून असेल त्या भाग्यवान स्वामी भक्ताला एका नामस्मरणाखेरीज खरे तर काही सुचणार नाही. फक्त अशा भाग्यवान भक्तांनाच स्वामीनामाचा उत्कट आनंद प्रत्यक्षात अनुभवता येतो. ह्याचे एक कारण असे की त्यांनी स्वामींच्या नामाचा ध्यास घेतलेला असतो. अशा भक्तांच्या श्वासोच्छवासात स्वामींचा नामघोष घुमत असतो. स्वामींचे अखंड नाम ही त्यांची नामभारली जीवनसंगती असते. त्याचा दृश्य परिणाम असा घडतो की त्यांच्या शाश्वत आनंदाला सतत स्वामींचे अस्तित्व वेढा घालून बसते. जेथे पाहावे तेथे स्वामींचे दर्शन घडत राहते. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, खूप वेळेला मला सांगावेसे वाटते की स्वामींच्या ध्यानात तुम्ही अखंड दंग राहा. ह्याचे महत्त्वाचे कारण म्हणजे मानवी आयुष्याला अनेक प्रकारच्या संघर्षातून नित्य जावे लागते. ह्या असहाय्य संघर्षातून स्वतःची पूर्ण सुटका करून घेण्याचा एकमेव मार्ग म्हणजे ध्यानसाधना. त्या ध्यानसाधनेविषयी मी तुमच्याशी मोकळेपणाने बोलणार आहे. एक लक्षात घ्या की ध्यानस्थ मन स्वामीनामावर एकाग्र करण्यासाठी मौन स्वीकारावे लागते. मौन म्हणजे केवळ मुखातला शब्दांचा व्यक्त प्रवास थांबवणे नव्हे, तर मनातला प्रत्येक विचार पुसून मनलख्ख अशा निर्विचार अवस्थेत नेणे म्हणजे मौन. या मौनाच्या गाभाऱ्यात स्वामींचे नाम मात्र घुमत राहायचे, कारण स्वामींच्या एकूणच अस्तित्वाचा वेध घेत ध्यानमग्न होण्यात जो अपार आनंद साठलेला आहे तो प्रत्यक्ष अनुभवल्याशिवाय कळणार नाही. ध्यान ही मानवी आयुष्यातली सर्वश्रेष्ठ अशी साधना आहे. मुख्य म्हणजे ती सहज साध्य आहे. ह्याकरिता असलेल्या ध्यानाला अंत नसतो. म्हणजे काय तर एखादा का तुम्ही स्वामीनामात गर्क झालात की सर्व लक्ष स्वामींकडेच केंद्रित होते. आता तुमच्या लक्षात आले असेल की स्वामींचे अखंड ध्यान करणे किती महत्त्वाचे आहे. पावसाच्या एका थेंबात जसे पृथ्वीवरचे सर्व जलाशय साठलेले असतात, त्याप्रमाणे निर्विचार अवस्थेतील ध्यानस्थ स्वामी साठलेले असतात. हे तुमचे हे तुमच्या एकदा का अनुभवाचा भाग झाले की तुम्ही कुठल्याही अवस्थेत ध्यानमग्नच राहाल, त्याच आनंदात राहाल.